पत्रकारिता करा. सबसे बड़ी बात यह है कि व्हाइस ऑफ मीडिया ने हमारे को साप्ताहिक विंग दी, ये अपने आप में बहुत बड़ी बात है. भालेराव सर, आज तक साप्ताहिक वालों को लेके कोई चला ही नहीं. या जालना में कोई कई संगठना ही कई संगठना नहीं, महाराष्ट्र में एक सौ तैयलीस संगठना है, लेकिन वो एक सौ तैयलीस संगठना के अंदर इतनी साप्ताहिक को जगह किसी नहीं दिया. ये अपने आप में बहुत बड़ी बात है.
मी सर्वप्रथम तर अभिनंदन करेल खर्डेकर साहेबांचं की ते आपल्या संघटनेत आले, जिल्हाध्यक्षपद घेतलं. त्यांचं मी जिल्हाध्यक्ष नात्यानं व जालना व्हॉइस ऑफ मीडियाच्या परिवारामध्ये स्वागत करतो प्रथमतः.
जसं आता संदीप काळे सरांनी सांगितलं की संघटना ही काही आपल्या वैयक्तिक कामासाठी नाहीये, तर ती संघटना ही एकमेकांसाठी आहे आणि आपल्या परिवारांसाठी आहे.
के जिला अध्यक्ष के तौर पर राजेश भालेराव जी का की नियुक्ति हुई है पिछले हफ्ते. उनकी नियुक्ति पर ये सत्कार है. और वैसी जिला सचिव के तौर पर जो रविकांत जी दानम का ऐलान होना बाकी है, लेकिन हम सुयोग जी खर्डेकर के जिला अध्यक्ष बनाए जाने पर मैं फिर विकास जी बागड़ी से अनुरोध करूंगा कि वो उनका सत्कार करें.
जालना जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी, व्हॉइस ऑफ मीडियाच्या पत्रकार संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी सुयोगजी खर्डेकर साहेबांना मिळालं, याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे अभिनंदन आणि आभार मानतो.
सुयोग खर्डेकर यांची व्हॉइस ऑफ मीडियाच्या साप्ताहिक विंग जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती. माझ्यासोबत काम करणारे सर्वच पत्रकार जिल्हाध्यक्ष आहेत असं मी मानतो, सुयोग खर्डेकर यांचे प्रतिपादन. व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक कार्यकारिणीच्या जिल्हाध्यक्षपदी वेद सम्राटचे मुख्य संपादक सुयोग खर्डेकर यांची निवड झाल्याबद्दल हॉटेल मधुबन येथे छोटेखानी समारंभात पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेश उपाध्यक्ष विकासकुमार बागडी, जिल्हाध्यक्ष राजेश भालेराव, लियाकत अली खान यासीर, रवी दानम, सय्यद अफसर, शब्बीर पठाण, बाशिद बेग, शिवाजी बावणे, परमारजी सावरे सर, गोपालजी गोमतीवाले, युवराज कुरील, मीडियामॅन मितवा यांच्यासह इतर पत्रकारांची उपस्थिती होती. व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष संदीपजी काळे सर यांनी ऑनलाईन पद्धतीने कार्यक्रमास उपस्थिती दर्शवून सुयोग खर्डेकर यांच्या नावाची जिल्हाध्यक्षपदी घोषणा केली. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष विकासकुमार बागडी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, साप्ताहिक कार्यकारिणीमध्ये सुयोग खर्डेकर यांच्या रूपाने व्हॉइस ऑफ मीडियाला जिल्हाध्यक्ष मिळाल्याने नक्कीच पत्रकारांच्या समस्यांना मार्गी लावण्यासाठी मोठे सहकार्य लाभणार असून जिल्ह्याभरात याचा मोठा फायदा होईल. यावेळी मंचावरील मान्यवरांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले.
पत्रकारांच्या अनेक संघटना आहेत जे की चांगले कामही करत आहेत, परंतु तरीसुद्धा शहरी तसेच ग्रामीण भागातील पत्रकारांच्या अजूनही अनेक समस्या आहेत. आपण सर्व क्षेत्रातील पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमी तत्पर राहू आणि तळागाळातील पत्रकारांपर्यंत व्हॉइस ऑफ मीडियाचे काम पोहोचू असे आपले मनोगत कर-, व्यक्त करताना सुयोग खर्डेकर म्हणाले. पुढे बोलताना ते म्हणाले की आज जरी आपली जिल्हाध्यक्षपदी निवड झाली असली तरी माझ्यासोबत काम करणारे सर्व पत्रकार जिल्हाध्यक्ष आहेत असेच मी समजतो. तसेच जास्तीत जास्त पत्रकारांनी व्हॉइस ऑफ मीडियाचे सदस्यत्व घ्यावे असेही आवाहन साप्ताहिक कार्यकारिणीचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष सुयोग खर्डेकर यांनी केले आहे.
आज व्हॉइस ऑफ मीडियाच्या जिल्हाध्यक्षपदी काळे साहेबांनी जी माझी नियुक्ती केली, प्रथम त्यांचे आभार. त्यानंतर आमचे प्रमुख म्हणजे जिवलग मित्र, बालपणीचे मित्र विकास कुमार बागडी यांनी जी उचल खाल्ली की तुम्हाला आमच्या संघटनेत यावंच लागणार. त्यांनी मला सांगितलं संघटना कशी आहे, संघटना कुठं कुठं आहे. ही संघटना वीस देशात आहे, मला त्यांच्या चाळीस देशात आहे, त्यांच्याकडून मला माहिती झालं. मग म्हणलं आपण या संघटनेत आता जोडलं गेलं पाहिजे आणि आपण गेलं पाहिजे. इतकी चांगली संघटना आहे, मग हिला काहीतरी चालना मिळालीच पाहिजे जालन्यात. नंतर बघितलं काम तर दाना असतील आमचे जुने मित्र अविनाश कवळे असतील, लियाकत अली भाई असतील, यांनी त्या संघटनेत चांगलं काम केलेलं आहे. वेळ कसा आता शंभर संघटना झाल्यात, सगळ्यांना फक्त पद पाहिजे, आम्हाला पदाची काही भूक नाही. इथं मी अध्यक्ष नाही, इथं सगळे आपण माझे मित्र सगळे अध्यक्ष आहेत, त्यामुळे मला काय इथं तुम्ही अध्यक्ष समजू नका, आपल्यातला एक भाग आहे. आणि दुसरी गोष्ट, जी माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे माझे मित्र विकास कुमार बागडी आणि राजेश भालेराव यांनी, ती शंभर टक्के मी पूर्ण पेलेन. जिल्ह्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक पत्रकारापर्यंत पोहोचण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. तो कुठल्याही संघटनेचा असो, तो साप्ताहिकाचा असो की दैनिकाचा असो, पत्रकार हा पत्रकारच असतो, त्याला काही ते कुठे बांधून कुठे ठेवू शकत नाही. तो त्याच्याकडे पेपर नाही सुद्धा तो सुद्धा पत्रकार आहे. पत्रकारासाठी आपल्याला जगायचं आहे, पत्रकाराच्या समस्यांसाठी आपल्याला भांडायचं आहे, त्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या उदरनिर्वाहाचं आपल्याला काम करायचं आहे. यासाठी तुमची सगळ्याची मला मोलाची साथ मिळेल अशी मी अपेक्षा करतो. आणि वारंवार नेहमी मला यांचं समर्थन राहील, शहराध्यक्षांचं, आपलं जिल्हाध्यक्षांचं, फादर बॉडीचं, लियाकत भाई असेल, दानम सर असतील, अविनाश कवळे असतील आणि प्रदेश अध्यक्ष ना आपले काळे सर, संस्थापक अध्यक्ष काळे सर यांचं आपल्याला मार्गदर्शन मिळणारच आहे. त्यांनी सुद्धा सांगितलंय की भेदभाव करू नका साप्ताहिक किंवा दैनिक याचा पेपर तर आपल्याला तुम्हाला फक्त साप्ताहिक आणि दैनिकच चाललंय, मासिक पण आहे, त्रैमासिक पण आहे, मोठे मोठे पेपर आहेत, पण ते त्या गोष्टीकडे कोणाला माहितीच नाही, पण ते सुद्धा पत्रकार आहेत. त्यामुळे आपण सगळे एकच आहोत आणि अध्यक्ष मी नाही, तुम्ही सगळे आहात, एवढं मी पुन्हा एकदा सांगतो आणि सगळ्याच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.